आपण या एवढ्या बाहेरच्या कसं त्याला शून्य मिनिटात हो त्यांना माझ्या मुलीचा डोक्यात
तिला डोक्यात काय घातलं का? पाटा.
जाते.
डोकंच त्याला
बोलच.
तळी.
बाकी हातापायाला सगळे माझी पोरगी चांगली होती. त्यांना माझ्या
ती तप लावून बघा की तिथला फोटो काढून आणि ती पण पाठवा.
शून्य मिनिटात माझ्या पोरगीला आई तरी म्हणून नसेल का, त्याचं कशी अवस्था झाली असेल त्या माझ्या बाळराजाची. त्याच्यामुळं त्याला पण ना असा टिचून टिचून मारायचा. फाशी देण्यापेक्षा त्याला उभ्या गावात चौकात भर चौकात राखेल ओतून काडी लावून त्याला धाडा धाडा पेटला पाहिजे.
त्यांच्याच्यानं त्यांच्याच्यानं नाही झालं तर गावच्या ताब्यात द्या म्हणा.
नाहीतर मला त्या पोरगीची ताकद आली आहे सगळी, मी पेटवते त्याला. माझी पोरगी जरी गेली असली तर माझ्या शरीरात त्या पोरगीचा आत्मा आहे. पोरगी शरीराने गेली असली तर मन तिचं माझ्यापाशी आहे. ते सगळं मी करते.
तुम्ही कुठं होता तेव्हा? रानात होता.
मला जा म्हणले रानात टाटा गेला, तिचा सगळा आत्मा माझ्यात आलाय. मला काय खाया नको पिया नको, पण पोरगी माझी सगळी माझ्या शरीरात आहे.
अहो, तिला तरी काय वाटली असेल का व असं तिचं.
अहो, बाळराजाला काय?